अमरावती जिल्हा परिषद आरोग्य विभाग भ्रष्टाचाराचे कुरण व लाचखोरीचा अड्डा बनू लागले आहे. श्याम देशमुख यांचा आरोप. जिल्हा परिषद अंतर्गत येणारे आरोग्य विभाग भ्रष्टाचाराचे कुरण व लाचखोरीचा अड्डा बनू लागले आहेत. जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार आरोग्य विभागात होतो. या खालोखाल ग्रामपंचायत व इतर विभागांमध्येही असे प्रकार घडतात. जिल्हा परिषदमध्ये काही विभागांमध्ये नियुक्ती प्रक्रिया, याचबरोबरीनं मर्जीतल्याला कामे मिळवून देणे आदी प्रकारात गैरव्यवहार होत असल्याचे सांगण्यात येते. दोन हजार वीसच्या दरम्यान पंचवीस लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे निष्कर्षात आले आहे. जिल्हा परिषदेमध्ये विविध विभागांतर्गत कामे मिळणाऱ्या ठेकेदारांकडून मोठमोठी पाकीटबंद बक्षिसे अधिकार वर्गासह कर्मचाऱ्यांना वाटली जात आहेत. शासनाच्या निधीचा गैरवापर होत असल्याचे यावेळी श्याम देशमुख यांनी सांगितले. असे प्रकार रोखण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले असले तरी अधिकारी वर्ग या प्रयत्नांना हरताळ फासत आहे. जो कोणी पैसे देईल त्याच्या प्रस्तावाला किंवा प्रकरणाला प्राधान्यक्रम देऊन ते कायद्यात बसवून पूर्ण करून दिले जाते. या प्रकरणाची विचारणा केली असता जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पुढील तपास सुरू असल्याचं सांगितलं. या संदर्भात सांगताना शिंदे गट Shivshena संपर्क प्रमुख श्याम देशमुख यांनी सांगितलं.
भ्रष्टाचाराच्या संदर्भातले सर्व पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. मी अनेकदा माननीय आयुक्त यांच्याकडे गेलो, परंतु त्यांच्याकडून मला न्याय मिळाला नाही. परंतु तत्कालीन आयुक्त सन्मान्य धीरज कुमार यांनी या भ्रष्टाचाराच्या विरोधात न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काही लोकांना निलंबितसुद्धा केलं होतं, परंतु या आयुक्तांनी परत त्यांना कामावर घेऊन हे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. हे सर्व पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. म्हणून माझी मागणी अशी आहे का या संपूर्ण विभागाची चौकशी होणे अपेक्षित आहे, कारण अनेक दवाखान्यामधले यंत्र गायब आहेत, अनेक ठिकाणी डॉक्टर उपलब्ध राहत नाही, अनेक ठिकाणी अधिकारी उपलब्ध नाही. परंतु हा सगळा प्रकार जिल्हा आरोग्य अधिकारी पाठीशी घालतात. त्यां त्यांना या संबंधित सर्व ठिकाणी त्यांना कदाचित पैसे मिळतात, म्हणून हे सगळं चाललेलं आहे.